मच्छिंद्र मारुती कळसुंबे गादेगाव आहे का? त्यानंतर महारुद्र शिवदास देशमाने, पटवर्धन कुरोली, दुसरा क्रमांक दोन दाती गायीमध्ये. महारुद्र देशमाने आले.
शेतकरी.
नमस्कार.
आपलं गाव कुठलं, आपला परिचय करून द्या.
आमचं गाव पंढरपूर तालुक्यात आजनसूर. माझं नाव उल्हास लक्ष्मण डुबल. हा नाद मला आमच्या मामानी लावला. आमच्या मामाचं नाव सुभाष निवृत्ती कोकाटे, तानाजी निवृत्ती कोकाटे. यांच्यापासूनही मला नाद लागला.
आपलं छंद हे कशानं आवडलं आपल्याला?
आमचा छंद म्हणजे आमच्या ही पारंपरिक खिलारचा नाद.
आपण किती सणापासून चालू केलं आपण?
मी 15 वर्ष झालं बैल पाळतो.
हो का?
आमच्या मामांकडे पण तीन आहे की मामाने मला ही नाद लावला.
बर, आणि याचं रोजचं खाद्य काय देता याला?
त्याचं रोजचं खाद्य गव्हाचं पीठ, भरडा.
अजून?
आणि तुरा पीठ.
बर, दूध वगैरे देता का?
टाइम दूध.
किती लिटर रोजचं?
रोजचं 3 लिटर. आणि एक टाइम अंडी असते ती 10.
एका टायमाला अंडी 10. बर, आणि ह्याची मागणी कितीपर्यंत झाली?
मागणी झाली 3 लाखापर्यंत.
3 लाखापर्यंत. आपण कितीपर्यंत आलं तर देणार आहे याला?
आपला नाद आहे 4 लाख.
4 लाखापर्यंत. बर, आपलं मोबाईल नंबर सांगा ना.
Mobile number 9370.
9370.
77.
77.
4471.
4471. ओके, धन्यवाद.